ए उरकत घ्या ना.
कुठे बाहेर ठेवा तुम्ही हॉस्टेलला.
खोंडाचा वाढदिवस आहे.
ठेवा तरी सुद्धा 100%.
हे बघा, ही आपल्यातल्या खोंडाचा वाढदिवस आहे. त्याचा तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणार आहे. व्हिडिओ पाहण्याआधी लाईक, सबस्क्राईब करा. या बाई आपली ती मंडळी गोळा झालेली आहेत. माणसं कोण कोण बी माणसाचा वाढदिवस घालतं, पण जित्राबाचा वाढदिवस कोण घालत नाही. जित्राब ही लक्ष्मी आहे आपले आयुष्याची आणि जित्राबावर आपलं जीवन आयुष्य आहे. त्यामुळे जित्राबाचा वाढदिवस घालण्यासाठी गरजेचं आहे. तरी आम्ही आमच्या खोंडाचा वाढदिवस घालताय बा.
बाकी माणसाचा दावी खोंडाचा फेंडाचा.
तुमची इच्छा आहे, तुमचा फोटो दादा होणार आहे बा. खोंडाचा वाढदिवस आहे.
4 लाख 5 लाख खर्च केलाय.
जेवण आहे आता, दाखव जायचं.
जेवण होतं, जेवण होतं. लगीन सुद्धा होतं, एवढं ते होतं त्याला तरातम केला.
हो हो सोन्या.
सलग बैलाच्या कालवड नाही.
ही आमच्यातली मंडळी झाली ती गोळा वाढदिवसासाठी. ही म्हणजे कसं रानातली वस्ती नाही गाडीची कुस्ती. आता एक खोंडाचा वाढदिवस घालायचा, ती काय कर्म नाही म्हणून ही मंडळी खोंडाचा वाढदिवस घालूय. हे बाई आपल्यातली मंडळी. हे बाई पोरं सुद्धा नटून गेली ती बाबा वाढदिवसासाठी.
तोंड दावायला का हातवर करा बिक्की राजा.
हे बाय ही खोंड बघून घ्या. अंधार आहे. रानातली बस्ती नाही गाडीची कुस्ती. हा लगा लगा खेप काय खोंडाचा फोटो. हे बघा, केक वर खोंडाचा फोटो आहे. सोन्या सोन्या. हे बघा, फटाकडे आणले द्या खोंडाच्या वाढदिवसासाठी. ए लगा नु पेटेल पेटेल काय.
काय का आबाला मोहर घ्या तेऱ्या भावा मोहर जाणते पण.
खोंड नीट धरा.
गाड्या हे उभं केल्या असं करतो का?
गाडी झुपल्या गाडीला असतं तुम्ही कधी सुटलं असं वाटणार.
मोहर जरा हो की.
बावळाय चालू आहे खोंडाला.
मनीषा हो पुढं, मनीषा हो पुढं. या
खोंडाला बावळाय चालू आहे.
उद्या बाजूला कोण बुजलं बिजलं का नाही?
गाड्या धराय पळती.
आयला पण बरं का? पळायलाच पाहिजे ते.
हॅलो, शंकर ड्रायव्हर झाला काय बोलतो? शंकर ड्रायव्हर झाला.
ही आमच्यातील मंडळी गोळा झाली बघा वाढदिवसासाठी.
पडत का नाही?
शेवाई बारक्यांची किलबिल.
काय का होते का नाही श्याम? हा?
श्यामाला दिसल तर आवाज.
म्हणाय त्या दिसत नाही
अरे म्हण घ्या त्या श्यामाला काय दिसना.
मन मन.
रानातली बसती गाडी कुस्ती आहे.
तसंच जाईल बस मग.
आहे का बघ.
नाही तर पोरांना वड गुलाल.
लगा.
बाया जा.
तिकडे श्यामा ते राजा.
हे जी आली कोंडाची मालकीन आली, लावा पुढे दाखवून.
ते काय आणली?
अरे गुंड्या, गुंड्याला नाम वाढायला का?
राजा सोबत राहिली बघा ही, गुड्या बघ.
ही वाघाना तीच ले पण अगरबत्ती आहे.
झोपला आणलाय.
ती राजा ही कशी उडी हाणते तकन बघ नुसती.
ही कुठं आहे? सई.
त्याची बाबा नजर झाली, दचका देईल तुला हातात.
जाम दशा बरं कोण.
तिरकं बघतोय. सुट्टीच मिळली गेला. मिळत सुट्टी जाईल बाब्यान काय.
बिकी आहे जातो.
तुझं नाही, दुसरं आहे.
बस आहे.
दिसतंय.
बिकी बिकीला समाधान म्हणलाय लावा.
1 ते 5 व्हिडिओ आहे, दुसरी व्हिडिओ नाही.
जरा समजेने ओळखत राजा तो बी आहे.
कापा केक धरा. अरे कापा ऐकून तरी सोडून देऊ का आम्ही? थांबल का तुम्ही? मी व्हिडिओ करतो.
केक केक कापायचा चालू आहे.
म्हणा की.
म्हणा गे.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday.
अरे बिकी बिकी बिकी.
पोरांना लांब सारखा आता किरण.
तिकडे असं लाईन उभा राहा द्यायचा केक समजायला.
काळा आधीच आहे तू.
अरे इकडे.
पोरगी आहे ना का इकडे?
जास्ती वरते कसं?
ए यार, दोघं तिघं
केक भरवायचा चालू आहे, केक चालायचा.
थांबा थांबा, नाही खात नाही खात नाही, थांबा धरा. इकडे बघ, इकडे बघ. बाब्या तू बघ, इकडे बघ.
एक ते लांब दिसते.
दिसतोय.
मध्ये.
श्याम होई मोर तो असल्याला माग बर राहशील.
खातोय ना?
गांजा नेऊन मिस्त्री सर. नाही नाही,
तुझे ती काप की काप.
का पण त्या राजाला बिकीला खाली बसेल त्याला द्या आधी. आपण जी बसेल त्याला द्यायचा उभा राहील त्याला.
उभा राहील त्याला. ए थांब थांब, लावून.
ए, बिकी चल तो देतो.
लाव.
त्या बिकी ये.
फटाकडे चालू आहेत बा कोणासाठी वाढदिवसासाठी.
ज्याला हात वर केलं त्यांनी या इकडे.
ए बांधा होता.
वर केले तर हात वर केला. हिने केला, हिने.
लगा नीट बॅट. लगा तुम्ही नीट काय फटाकडे पेटवणार नुसतं फटाकडे पेटवाय कामाला नव्हतं तुम्ही. लगा केक वाटप चालू आहे, नाश्त्याची सोय बरं आणखीन. हे बाई जाणकार मंडळ आहे हे बाई ही जाणकार एकदम.
मुरली बारकी जाणकार मंडळ आहे हा.
हा.
ती खाल्ली.
हा.
जाणकार मंडळ आहे का ती?
मग काय, आणि ही अनुभवी व्यक्ती बैलाच एकदम.
ए मा.
ही आमच्या तरुण पिढी शर्तीसाठी तयार आहे. ती कोण घेऊन जाते ती राऊंडला, प्रत्येक राऊंडवर ह्याच्या प्रत्येक मैदानावर जाते ती बी.